प्रेमाने बोला धन्य निरंकारजी ओम रामकृष्ण हरी. जगतवंद्य जगद्गुरु जगतमान्य देहू निवासी संत शिरोमणी तुकोबाराय आपल्या एका अभंगामध्ये चैतन्य बाबा माझ्या जीवनामध्ये आध्यात्मिक गुरु म्हणून आले, पण इतर गुरु येतात तसे नाही आले, तर साक्षात प्रभू परमात्मा व्याप्त असणारा भगवंत तो विठुराया स्वतःच गुरु बनून माझ्या जीवनामध्ये आला, असं तुकोबारायांचं वर्णन त्या अभंगामध्ये आहे. जेव्हा त्यांना चैतन्य बाबांकडून ज्ञानाचा बोध, ज्ञानाचा इशारा, ज्ञानाचं वर्म कळालं आणि त्या विठुरायाला खरं तर व्याप्त असणाऱ्या त्या परमात्म्याला प्राप्त केलं आत्मज्ञानानं, आत्मबोधानं, आत्मदर्शनानं, आत्मानुभूतीनं, आत्मसाक्षात्कारानं. आणि त्यांना तो झालेला साक्षात्कार तुकोबारायांनी म्हटलंय सुद्धा, 15 दिवसा माझी झाला साक्षात्कार, विठू भेटला निराकार. आणि तो निर्गुण निराकार ईश्वर भेटला आणि मग तुकोबारायांनी आनंदानं कौतुकानं विठोबारायांसाठी तो अभंग गायला. आणि तो अभंग असा आहे, माझ्या विठोबाचा कैसा प्रेम भाव, आपणच देव होय गुरु. काय म्हटलं? आपणच देव होय गुरु. अहो, स्वप्नात येऊन प्रत्यक्षात भगवंतानीच चैतन्य बाबांचं रूप घेतलं आणि आपणच देव होय गुरु. एवढा माझ्याबद्दलचा विठोबाचा प्रेम भाव आहे की त्या निर्गुण निराकारानं खरं तर साक्षात्कार दिला चैतन्य बाबांच्या घटात बसून. तो आत्मज्ञानाचा बोध, आत्मज्ञानाचा इशारा, आत्मज्ञानाचं वर्म समजावून सांगितलं. आणि वर्म समजावून सांगत असताना पडिये देह भावे पुरवी तो वासना, अति ते अपना पाशी न्यावे. मला शिकवलं की तुझ्याजवळ काय जे असेल, म्हणजे राग, द्वेष, मोह, मत्सर, अहंकार, ते तुझं तुझ्यापाशीच ठेव, मी तुझं हे सगळं साईडला करतो. आणि खरं तर तुझ्यामध्ये अति काय असेल ते साईडला जाऊ दे, तू तुझं तुझ्यापाशीच ठेव, पण मी आता तुझा देहभाव ओळखून, म्हणजे देहबोली, काय म्हटलं, पडिये देह भावे पुरवी तो वासना, पडिये म्हणजे काय, तर तुझ्यातला देहभाव, देहबोली मी वाचली, तुझ्या भक्तीतली देहबोली वाचली, तुझा भाव वाचला, म्हणजे तुझं प्रेझेंटेशन आणि तुझं इंटेन्शन, तुझा भाव आणि तुझं वागणं, तुझं बोलणं, तुझ्या ॲक्टिव्हिटीज, म्हणजे प्रेझेंटेशन आणि इंटेन्शन दोन्ही मी वाचलं. पडिये देह भावे पुरवी तो वासना. मग त्यात काय जे कमी आहे ते प्रेम, नम्रता, सहनशीलता, दया, करुणा, विशालता त्या सगळ्या चैतन्य बाबांनी मला दिल्या, असं तुकोबारायांना म्हणायचं आहे. पडिये देह भावे पुरवी तो वासना, अति ते अपना पाशी न्यावे. जे आधी काय अति काय आहे ते तुझं तुझ्यापाशीच ठेव म्हटलं चैतन्य बाबांनी. पण ते सगळं अति असणारं काढून टाकलं आणि माझ्यामध्ये चांगल्या वासना, चांगला भाव माझा अजून खरं तर चैतन्य बाबांच्या आशीर्वादाने झाला. आणि मग मला तो ज्ञानाचा बोध, ज्ञानाचा इशारा केला आणि ज्ञानाचा इशारा केल्यानंतर मला समजलं, मागे पुढे उभा राहे सांभाळीत, मागे पुढे उभा राहे सांभाळीत, आलिया घात पुरवावे, आलिया घात निवारावे. क्षमा करा, पुरवावे नाही, निवारावे. आलिया घात निवारावे. आता मला समजलं ज्ञानाच्या बोधानं, ज्ञानाच्या इशारानं की मागे पुढे तू उभा आहेस आणि सर्वांना सांभाळतोयस आणि जे काय आघात येतील खरं तर तुम्हीच निवारू शकता आणि तुम्ही त्याला निवारा, अशी अरदास प्रार्थना तुकोबारायांनी केली. पुढं म्हणतात, योगक्षम जाणे जड भारी, योगक्षम जाणे जड भारी, वाट दावी करी धरोनिया. काय म्हटलं? योगक्षम म्हणजे काय, तर कल्याण. योगक्षम याचा अर्थच असा आहे कल्याण. आणि तुमचं कल्याण करण्यासाठी तुमच्या जड जीवाला खरं तर त्या परमात्म्याला भेटवून देऊन तुमचा जीवात्म्याचं परमात्म्याशी मिलन करून खरं तर जड जीवाला गती प्राप्त करून दिली. योगक्षम जाणे जड भारी, वाट दावी करी धरणी. या करी म्हणजे काय, तर तुमचा हात धरून, खरं तर माझा हात धरून तुकोबाराय म्हणतात मला चैतन्य बाबांनी खरी वाट दाखवली अध्यात्माची, परमार्थाची. माझ्या गुरुने एवढा माझ्यावर खूप उपकार केला तुकोबाराय म्हणतात.
तुका म्हणे नाही विश्वास ज्यामनी, तुका म्हणे नाही विश्वास ज्यामनी, पहावे पुराणी. बघा काय म्हटलं तुकोबारायांनी, पहावे पुराणी विचारुनी, तुका म्हणे नाही विश्वास ज्यामनी, पहावे पुराणी विचारुनी. बघा किती सुंदर सांगितलं. तुका म्हणे विश्वास नाही ज्यामनी, ज्यांना मी जे सांगतोय त्याच्यावरती विश्वास नसेल तर पाहावे पुराणे विचारुनी, म्हणजे पुराणांना विचारा, वेदांना विचारा, किंवा पूर्वी झालेले संत महात्मा महापुरुष त्यांचाही इतिहास बघा की आजपर्यंत सद्गुरूशिवाय ज्ञानच प्राप्त झालं नाही. तुकोबारायांची एवढी भक्ती होती, साक्षात भगवंतांनी डायरेक्ट येऊन दर्शन दिलं असतं, पण चैतन्य बाबांच्या घटात का भगवंत बसला? तर भगवंताला तुकोबारायांना तर ज्ञान द्यायचंच होतं, नव्हे नव्हे तर जगालाही दाखवायचं होतं, बोध द्यायचा होता. भगवंत जगाला त्यातून बोध देतोय की बाबांनो, मला जर व्याप्त असणाऱ्या माझ्या स्वरूपाला जर प्राप्त करायचं असेल तर जीवनामध्ये आध्यात्मिक सद्गुरू येणं गरजेचं आहे. आणि ते आध्यात्मिक सद्गुरू म्हणजे आज समयाच्या सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज अर्थात निरंकारी माताजी तोच ज्ञानाचा बोध, ज्ञानाचा इशारा, ज्ञानाचं वर्म समजावत आहेत. जो ज्ञानाचा बोध, ज्ञानाचा इशारा, ज्ञानाचं वर्म चैतन्य बाबांनी तुकोबारायांना दिलं, जे ज्ञानाचं वर्म, ज्ञानाचा बोध निवृत्तीनाथ दादांनी वैष्णवराज श्रीमंत ज्ञानेश्वर माऊलींना दिला, जो ज्ञानाचा बोध, ज्ञानाचा इशारा खेचर स्वामींनी नामदेव महाराजांना दिला, तोच ज्ञानाचा बोध, ज्ञानाचा इशारा, ज्ञानाचं वर्म आज समयाच्या सद्गुरू सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज अर्थात निरंकारी माताजी तुम्हा आम्हाला सर्वांना देत आहेत. तर या माझ्या भाविक सज्जनानं, या माझ्या हरीच्या लाडक्यानं एक श्रद्धेचा नमस्कार करा आणि खऱ्या अर्थानं आपला यहलोक आणि परलोक सुयला करा, सुखी करा बाबांनो. प्रेमाने बोला धन्य निरंकारजी, एवं राम कृष्ण हरी.